जळकोट तहसीलच्या हद्दीतील डोंगरगाव शिवारात LCBच्या धाडीत 100 ब्रास वाळू, पोकलेन व ट्रॅक्टर सापडतो. त्यावर LCB रीतसर कारवाई करून ती वाहने पोलीस स्टेशन जळकोट येथे लावतात. नंबर नसलेले व बिगर पावती नसलेले टिप्पर अवैध रीतीची वाहतूक करणारे सापडून जळकोट प्रशासन यावर कोणतीच कारवाई करण्यास तयार नाही. जे नियमानुसार रॉयल्टी भरलेल्या टिप्परलाच त्रास देण्याचे काम जळकोटचे महसूल विभाग करत आहे. जळकोटचे महसूल विभाग गेल्या 4 महिन्यापासून अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या एकही टिप्परवर कारवाई का करत नाही, असाही प्रश्न जनतेतून ऐकावयास मिळत आहे. नांदेड लोहा येथून दररोज 30 ते 40 टिप्पर नंबर प्लेटवर काळे लावून अवैध रीतीची वाहतूक करत असतानाही जळकोटचे प्रशासन तोंडावर बोट व हाताची घडी घालून गप्प बसण्याचे कारण काय, याचा शोध घेणे गरजेचे असलेले बाबत बोलले जात आहे. ज्या टिप्परना नंबर नाही ते टिप्पर चोरीचे आहेत का, असाही प्रश्न उपस्थित होत असून याची तक्रार संभाजीनगर येथील विभागीय आयुक्ताकडे देण्यात येणार असल्याचेही जनतेतून ऐकावयास मिळत आहे. यावर उपविभागीय अधिकारी कारवाई करतात का विभागीय आयुक्ताकडून येणाऱ्या आदेशाची वाट पाहतात, याकडे जळकोटकरांचे लक्ष लागलेले आहे.